नमस्कार सर्वांना, Rashika's Mix Masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मस्त असे तिळाचे लाडू, ड्रायफ्रूट तीळ लाडू. तर ते कशा पद्धतीने बनवते आणि त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते बघा. इथे घेतलेत मी तीळ, ही मोठी वाटी एक तीळ घेतलेत भरून अंदाजे. त्यानंतर हा शेंगदाणे मी भाजून चांगलं त्याचा कूट करून घेतलेला आहे वेगळा आणि एकदम हे बघा बारीक केलेलं आहे, म्हणजे थोडंसं एकदम पण शेंगदाणे ठेवले नाही आहेत. त्यानंतर हे कोकोनट पावडर आहे. कोकोनट पावडर ही मी बाहेरची घेतलेली रेडीमेड. तुमच्याकडे घरात सुकं खोबरं असेल तेही तुम्ही किसून घेऊ शकता, पण माझ्याकडे कोकोनट पावडर होती. आणि त्यानंतर हा घेतलेला आहे गूळ आणि हे ड्रायफ्रूट्समध्ये काजू आणि बदाम घेतलेत मी. यात मी ॲड करणार आहे आणि वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, मी बिना पाकाचे बनवणार आहे. इथे टोप गरम करायला ठेवलं आहे आणि टोपात आता मी टाकलेलं आहे तेल आणि सॉरी तूप, कारण तुपातच हे छान असे साजूक तुपात मस्त होतात, खूप टेस्टी बनतात. तर या पद्धतीने आता मी ड्रायफ्रूट्स चांगले फ्राय करून घेणार आहे, कारण ड्रायफ्रूट्ससुद्धा फ्राय करून घेतले तर छान असे कुरकुरीत खुसखुशीत त्याची जी टेस्ट आहे ती ड्रायफ्रूट्समध्ये तुपामध्ये पूर्ण तूप त्याला लागतं आणि छान टेस्ट येते. त्यामुळे मी खरपूस असे रंगापर्यंत येईपर्यंत चांगले फ्राय करून घेणार आहे टोपामध्ये. आता हे फ्राय करून झालेत, आता आपण घेऊया हे काढून एका वाटीमध्ये. त्यानंतर मी हे बघा पूर्ण छान असा रंगसुद्धा आलेला आहे. आता मी टाकलेला आहे यात तीळ. हे तीळसुद्धा तुपामध्ये छान असे जे उरलेलं होतं त्याच तुपामध्ये आपल्याला हे फ्राय करायचे तीळ. आणि साजूक तुपामध्येच हे फ्राय केल्यामुळे ती तुपाची जी चव आहे ती त्या लाडूमध्ये येते आणि खूप टेस्टी बनतात हे तीळ लाडू. तर मी एकदम वेगळ्या पद्धतीने बनवते. ड्रायफ्रूट सहसा कोणी टाकत नाही, पण मी यात टाकते, कारण या थंडीच्या दिवसात लहान मुलांनासुद्धा हे लाडू दिले पाहिजे तुम्ही. त्यानंतर मी यात टाकलेलं आहे कोकोनट पावडर. कोकोनट पावडर ही मी वेगळी भाजत नाही आहे. जर तुमच्याकडे सुकं खोबरं असेल तर तुम्ही ते वेगळं भाजू शकता किंवा ड्रायफ्रूट्सच्या आधीच ते चांगले कोरडे भाजून घ्यायचं खोबरं आणि त्यानंतर तीळ तुपात फ्राय करायचे. पण आता कोकोनट पावडर ही नुसती जर मी टाकली तर ती कदाचित हे खाली लागू शकते, त्यामुळे मी तिळाबरोबरच ती चांगली अशी फ्राय करून घेते आणि छान असा मस्त सुगंध सुटलेला आहे खोबरं आणि तिळाचा. त्यानंतर आता मी हे ग्राइंड पूर्ण थंड करून घेतलं आणि त्यानंतर हे ग्राइंड करून आता घेते. मिक्सरच्या भांड्यात टाकलं आहे, त्यातले अर्धे तीळ मी वाटीत ठेवलेले आणि हे मी आता ग्राइंड करून घेते. हे थोडंसं वाटीत ठेवलं आहे कारण ते मी आपल्याला चावताना खाताना आपल्याला ते तीळ लागले पाहिजेत. आता मी ड्रायफ्रूट्स आणि गूळ हे दोन्ही एकत्र करून हे सगळं आता आपल्याला चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचा कूट मी साईडला ठेवलेला आहे, तो मी नंतर टाकणार आहे. यात मी ग्राइंड करणार नाही आहे कारण शेंगदाणे ग्राइंड करून घेतलेले आहेत. हे बघा, मी आता हे ग्राइंड करून घेतलं आणि छान असं मस्त असं बारीक झालं आहे, बाइंडिंगसुद्धा त्याची होते, त्यामुळे आपले लाडूसुद्धा मस्त तयार होणार आहे त्याचे आणि खूप टेस्टी बनतात. माझ्या या पद्धतीने नक्की ट्राय करा. आता मी एक बाउल घेतला आणि त्यामध्ये हे ग्राइंड केलेलं आहे सगळं, हे मी बाउलमध्ये टाकून घेते. एकत्र सगळं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. खूप टेस्टी होतात. आणि आता हळदी कुंकू मकर संक्रांतीचे हे दिवस आहेत, हळदी कुंकू असतं, तर त्यावेळी तुम्ही हे झटपट बनवू शकता. पाकातले सुद्धा बनवू शकता, पण पाकातले थोडेसे कडक होतात. हे असे खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळतात, त्यामुळे असे नक्की बनवा. आता मी टाकले शेंगदाण्याचं कूट आणि जे एक्स्ट्रा थोडेसे तीळ आणि ते खोबऱ्याचं जे भाजलेलं होतं ते मी साईडला ठेवलं होतं, तेही मी त्यात टाकून घेतलं. आणि आता मी हे छान असं सगळं एकजीव करून घेणार आहे याचं, म्हणजे आपले हे लाडू आपले छान वळले जातील आणि मस्त बाइंडिंग होते आणि गोल असे आपले मस्त लाडू तयार होतात हे. या ड्रायफ्रूट्स नक्की टाका, ड्रायफ्रूट्सने छान अशी टेस्ट येते आणि लहान मुलांना सुद्धा दिले तर ते आवडीने खातात. तर आता मी हे सगळं एकत्र मिक्स करून घेते. शक्यतो साजूक तुपामध्येच थोडेसे तीळ फ्राय करा. बहुतेक जण तीळ हे कोरडेच भाजतात, पण मी हे तुपामध्ये फ्राय करते, त्यामुळे लाडूला छान अशी टेस्ट येते. आता हे छान असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याचे लाडू तयार करायला घेऊया. इथे मी प्लेट घेतली आहे आणि त्या प्लेटमध्ये आता मी एक एक लाडू त्यात बनवून ठेवणार आहे आणि सहज लाडू वळले जातात. हे बघा, अजिबात तुटत नाही. बिना पाकाचे हे एकदम खुसखुशीत आणि मऊ असे लाडू हे तयार होतात. म्हणजे वयोवृद्ध लोकंसुद्धा हे खाऊ शकतात. पाकातले लाडू काय होतं, जरा थोडेसे कडक बनतात, त्यामुळे मी असेच बनवते.
थंडीचे दिवस होते आणि आता थंडीचे दिवस आहेत, त्याच्यात हे लाडू मस्त असे तयार करते. आणि हे बघा, मस्त असा गोल गरगरीत लाडू तयार झालेला आहे आपला. या पद्धतीने असेच तयार करून घ्यायचे. माझ्या सासूबाईंनाही लाडू खायचे होते, त्यांनी सगळं तीळ गूळ सगळं परत तूप सगळं आणून दिलं आणि त्यांनी सांगितलं थंडीच्या दिवसात एक एक लाडू आपल्याला खाणं खूप गरजेचं आहे. तर त्यांना इच्छा होती, मग मी घरीच अशा पद्धतीने मस्त असे बनवले. मी पाकातले बनवतच नाही, सहसा अशाच पद्धतीने बनवते. आणि हे मस्त असे लाडू मी तयार करून घेते. खूप टेस्टी बनतात हे, कारण तीळ हे गरम असतात आणि शरीरासाठी हे तीळ आपल्या शरीरात गेले पाहिजेत ह्या थंडीच्या दिवसात. तर अशा पद्धतीने मी हे बनवून घेते सगळे आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर मी इथे लाडू रेडी केलेले आहेत, एका प्लेटमध्ये मस्त असे सर्व केलेले आहेत. हे बघा, छान असे गोल आणि मस्त असे लाडू तयार झालेले आहेत आपले, पौष्टिक असे स्वादिष्ट लाडू. अशा पद्धतीने झटपट होणारे लाडू आहेत हे. तर असे नक्की ट्राय करा. आणि आता मी तुम्हाला एक तोडून दाखवते. हे बघा, सहज तुटला जातो आणि तोंडात टाकताच तो एकदम छान असं विरघळतो. त्यात अर्धे तीळ आपण त्याच्यात ठेवलेले, त्यामुळे तेही दाताखाली लागतात, त्यामुळे.